Hello friends, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कलांजली पैठणीचं जे ब्लाऊज आहे ते कसं कट करायचं, म्हणजे त्याला जे अशी डिझाईन जर असली, असं वर्क जर असलं तर या वर्कला आपण कोणत्या प्रकारे म्हणजे कट करताना काय काय आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपल्याला कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता जे आहे आपण जे आहे ब्लाऊजची कटिंग करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर म्हणजे आता इथे मला ब्लाऊज कट करायचं आहे, पण आपल्याला काही गोष्टींची अशी काळजी घ्यावी लागती जेव्हा आपण असं एखादं ब्लाऊज स्टिच करतो. तर आता तुम्ही इथे बघू शकता, हे जे ब्लाऊज आहे या ब्लाऊजची जी बॅक नेक आहे ते खूप डीप आहे. तर आपण जर मेजर केलं तर साडे दहा इंचापर्यंत किंवा सव्वा दहा इंचापर्यंत हा जो गळा आहे तो इथे आपल्याला रेडी ठेवणं आहे. आणि जर कस्टमरचा बघितला तर तोही आहे, पण काही काही कस्टमरचा कसा साडेनऊ ते नऊ किंवा आठ इंचाचाच गळा असतो. तर ह्या जो गळा असतो तर हे आपल्याला याच पद्धतीचे करायचे असतात. एवढं ध्यान ठेवायचं की जेवढी आपले रेडी आहे तेवढंच ठेवायचं, कारण आपण जर याला कट करायचा प्रयत्न केला तर आपली आता इथे तुम्ही बघू शकता हे स्टिच जे असतं ना, आपण जर याला मधातून कुठेही कट जर केलं तर पूर्ण जे मणी आहे हे सगळे निसटून जाऊ शकतात. तर त्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारे इथे कट्स मारायचे नाही आहे. कुठंही आपल्याला इथून असं नाही आहे की आपल्याला हाईट कमी करायची म्हणून आपण इथून कट करणार किंवा इतकं कट करणार, आपला एवढा शिल्लक भरतोय म्हणून इथून कट करायचं, असं बिलकुल करायचं नाही आहे. तुम्ही इथून थोडासाही कट मारला की पूर्ण ब्लाऊजची डिझाईन ही निघून येणार, एवढं ध्यान ठेवायचं आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे की जेवढा हा गळा आहे तेवढाच आपल्याला हा स्टिच करायचा आहे. त्यानंतर हे जे दिलेले आहेत हे आहेत लटकन, तर हे आपल्याला वेगळं काढून लटकनसुद्धा याचे तयार करायचे आहे. तर आपण आता याची जी हाईट आहे ती मेजर करूया. तर बरोबर जिथपासून आपली ही डिझाईन आहे ना तिथपासून आपण मेजर करूया. तर काठपर्यंत जी आहे ती रेडी पंधरा इंच इथं भरते, तर आपण थोडीशी याला कमी करू, पण साडे चौदापर्यंत जी आहे आपल्याला ही ठेवणं आहे. तर रेडी ब्लाऊजची जी हाईट आहे ना ती आहे चौदा इंच. जर आपण इथे चौदा इंच जर धरलं तर इथे तुम्ही बघू शकता इथे स्टोन वगैरे येतात, तर आपल्याला ही रेडी जी आहे साडे चौदापर्यंत ठेवायची आहे. तशी पंधरा ते साडेपंधरापर्यंत याची उंची आपल्याला ठेवणं आहे, जर आपण हे काठसुद्धा पकडले तर. पण आपली एवढी आपल्याला हाईट ठेवायची नाही आहे, फक्त आपली ही डिझाईन गेली नाही पाहिजे. तर आपला हात जो आहे थोडासा काट जाऊ शकतो, पण ही डिझाईन जी आहे ही आपली जशीच्या तशीच इथे राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जी हाईट आहे ती सुद्धा या ब्लाऊजची वाढवून घेणं आहे. कारण इथे तुम्ही बघू शकता इथे जे आपण याला जर कट केला तर आपण जर चौदा इंच रेडी ठेवली तर आपण इकडं हाफ इंच जातं आणि इकडं हाफ इंच, म्हणजे टोटल आपण साडे चौदा जर घेतलं तर तुम्ही बघू शकता इथपर्यंतच आपली जी शिला जी रे म्हणजे रेग्युलर जी ब्लाऊजची हाईट आहे तर मी तुम्हाला इथे दाखवते सुद्धा.
तर इथे बघू शकता तुम्ही चौदा इंचाची रेडी ब्लाऊजची हाईट आहे. पण आपण इथं जर हे करायचा प्रयत्न केला, चौदा इंच जर आपण ब्लाऊजची हाईट घेतली तर आपलं भरपूर हे इथे जाऊ शकतं. तर थोडीशी आपल्याला हाईटसुद्धा वाढवून घ्यायची आहे. तर इथं हाफ इंच एक्स्ट्रा सोडून जे आहे मी खाली घेते. तर आपलं इथपर्यंत हे आपलं खाली लागलं तरी चालतं. ही जी डिझाईन आहे तर जेव्हा आपण स्टिच करायला घेऊ त्यावेळेस आपल्याला साडे पंधरा इंचापर्यंत याची ब्लाऊजची हाईट घ्यायची आहे. नंतर ती पंधरा इंचाची इथे रेडी होऊन जाते, म्हणजे ही डिझाईन जी आहे आपल्या वर्कला येऊन जाते. आता असंच याच प्रकारे जर आपण बघितलं तर आता तुम्ही बघू शकता इथे हा जो गळा आहे हा खूप डीप आहे आणि कस्टमरचा जर फ्रंट नेक बघितला तर आता मी तुम्हाला दाखवते, मेजर करूनच दाखवते तुम्हाला. तर इथे आपले शोल्डर जॉईंट आहे आणि आपल्याला फ्रंट नेक इथे मेजर करायचा आहे. तर इथे बघू शकता आपला सातही म्हणजे पावणे सात इंचाचा जो आहे आपला फ्रंट नेक आहे इथे. आणि हा तुम्हाला जर सांगितला तर रेडी आपल्याला ठेवणं आहे हा साडेआठ इंचाचा किंवा मग सव साडे सव्वा आठ तर होतच नाही, आपल्याला साडेआठचाच इथं रेडी ठेवणं आहे. तर हे याही गोष्टी ज्या आहे मी कस्टमरला अगोदरच सांगितल्या होत्या आपण की जो गळा आहे हा एवढाच तयार होईल, याला जर मी कट करायचा प्रयत्न केला तर हे जे पूर्ण मणी आहे ते उखळून येतील. तर हे तुम्हालाही लक्षात ठेवायचं आहे की जे आपलं वर्क आहे ते जसंच्या तसंच राहिलं पाहिजे, याला कोणताही कट वगैरे मारायचा नाही आहे. आपण एक जर कट मारला तर सगळंच्या सगळं इथून उखळून येऊ शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तर कट करताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपला जो नेक आहे तो रेडी असला पाहिजेत आपला साडेआठ इंचापर्यंत. तर घेताना आपल्याला मार्जिन गिर्जिन सगट मी इथे पाऊण इंच एक्स्ट्रा घेत असते. तर घेताना मला पाऊणे नऊ इंचाचा हा जो नेक आहे तो घेणं आहे, तेव्हा तो इथपासून जे आहे तर मार्जिन हा चालला जातो आणि इथं ही आपली शिलाई जी आहे ही इथं येईल. आपण एक दोन मणी इथे घालूही शकतो, मणीला स्टिच देऊ शकतो, पण इथे मणीला स्टिच देऊ शकत नाही कारण इथे डिरेक्टली स्टोन आहे आणि आपली मशीन याच्यावरती चालणारही नाही. जेमतेम इथं तरी चालेल पण इथे बिलकुल पण चालणार नाही. तर आपल्याला जे आहे ना घेताना साडेआठ इंचाचा हा तयार ठेवणं लागणार आहे. तर आता आपला आता स्लीव्ज बघूया. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपल्याला इथून हाफ इंच एक्स्ट्रा सोडायचं आहे, या मण्यापासून मी सोडलं आहे आणि नंतर जे आहे हाफ इंच खालीसुद्धा घ्यायचं आहे. तर सा अकरा इंच आपली जे आहे तशी रेडी जर म्हटलं तर आपली रेडी आपल्याला दहा इंचाची जी स्लीव सव्वा दहा इंचापर्यंत स्लीव्ज रेडी होईल, म्हणजे आपल्याला घेताना एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, तर सव्वा अकरा इंचापर्यंत किंवा अकरा साडे अकरा इंचापर्यंत आपण घेताना घेऊन घेऊ, नंतर डिझाईननुसार आपण त्याला कट करू. तर एवढ्या गोष्टी तुम्हाला इथे ध्यान ठेवायच्या आहे. आता इथे जर बघितलं तर तुम्ही बघू शकता ही डिझाईनसुद्धा खूप आहे आणि फिटिंग जर बघितली तर ब्लाऊजची फिटिंग तुम्ही बघू शकता इथे साडेचारच आहे आणि कस्टमरने यातसुद्धा सांगितलं आहे की फिटिंग याची कमी करा अजून. तर आता तुम्ही आता ही जर आपण मेजर करी केली तर आता इथे बघू शकता साडे अकरा इंच ते पावणे बारा इंचापर्यंत आपली डिझाईन आहे. तर बघू शकता इथे साडे अकरा ते पावणे बारा इंचापर्यंत आपली डी वर्क आहे. तर ते किती होतं आपलं सव्वा पाच किंवा सा साडेपाच किंवा सव्वा सहा इंचापर्यंत आपलं हे वर्क येत आहे. तर आता हे सुद्धा आपलं डिझाईनमध्ये वर्क जे आहे ते आतमध्ये लपल्या जाणार आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपले खूप खूप असे प्रॉब्लेम्स येतात. तर हे जे आहे आता मी सगळं डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याची मी आज कटिंग ब दाखवणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये याची मी कशी स्टिचिंग करणार हेही तुम्हाला सांगणार आणि कोणकोणत्या गोष्टी आपल्याला ध्यान ठेवायचं आहे हेही मी या व्हिडिओमध्ये सांगणार. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आता चला आपण जे मेजरमेंट घेतले आपण आता आपलं जे ब्लाऊज आहे ते कट करायला सुरुवात करू. तर आता इथे जे आहे मी बाकीचे मेजरमेंटसुद्धा घेऊन घेते की आपलं जी वे चेस्ट आणि वेस्ट किती आहे. तर व्यवस्थित असं ब्लाऊज आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी वेस्ट मेजर करते, तर ही तेरा इंच भरते, म्हणजे तेराचं दुप्पट केलं तर आपलं होतं सव्वीस इंच. आता याचंसुद्धा आपण इथे घेऊन घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही सतरा येतं आहे म्हणजे चौतीस इंच. तर चौतीस इंचाची आपली चेस्ट आहे. आता आपण मुंडासुद्धा मेजर करायचा आहे आणि मुंडा तर मेजर करायचा आहे, कारण काय होतं आपण जर कमी जास्त घेतला तर मुंड्याच्यामुळे काय होतं आपली स्ट्रेट अशी शिलाई मार्जिन येत नाही. तर मुंडासुद्धा एक वेळ आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे का किती भरतोय, तर तर पावणे आठ इंचापर्यंत आपला मुंडा भरतोय. तर आपण एकदा परत चेक करून घेऊया. तर पावणे आठच इंचाचा आपला मुंडा आहे. आता आपण त्याच्यावरती जर बघितलं की आपल्याला हाईट जी आहे ती किती ठेवायची आहे आणि बॅक नेक आणि फ्रंट नेकसुद्धा आपल्याला त्यावरचाच मेजर म्हणजे जो मेन फॅब्रिक म्हणजे आपलं जे डिझायनर ब्लाऊज आहे त्याचनुसार आपल्याला इथे ठेवायचं आहे. आणि हाईटसुद्धा आपण त्याच्यावरतीच मेजर केली. आपल्याला फक्त बघायचं होतं चेस्ट आणि वेस्ट आणि आपला मुंडा. आता कट करायला सुरुवात करू. तर सगळ्यात अगोदर इथं जे आहे मला जेवढी आपल्याला जेवढं लागतं तेवढंच मी इथे जे आहे फोल्ड करून आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे कापड, जेवढं लागतं तेवढं.
तर आता आपली जी चेस्ट आहे ती आहे चौतीस इंचाची. तर चौतीस इंचाचा आपला आठवा पा चौथा पार्ट होतो साडेआठ इंच. तर साडेआठ इंचामध्ये मी इथे दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे शिलाई मार्जिन. तर साडेदहावरती जे आहे मी इथे एक पॉईंट देऊन घेते आणि तेवढाच कपडा आपल्याला लागणार एवढं आपल्याला समजून जातं. तर इथं तेवढाच कपडा आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. तर आपली इथं फोल्डिंगसुद्धा झाली आहे. आता त्यानंतर आता आपल्याला घ्यायची आहे हाईट. तर आपण बघितलं आहे की आपल्याला जे आहे ना रेडी साडेचौदा ते पंधरा इंचापर्यंत आपल्याला जी रेडी ब्लाऊजची हाईट आहे ती ठेवायची आहे. तर मी इथं जे आहे परत एकदा मार्जिन सगट आपण एकदा परत मेजर करून घेऊ, कारण आपलं मागं पुढं थोडंही झालं नाही पाहिजे. तर रेडी आपल्याला ठेवायचं आहे बरोबर इथं जे आहे ना, तर मी चौदा इंचाची रेडी ठेवणार, चौदा इंच रेडी ठेवू आपण आणि पंधरा इंचावरती जे आहे मी ते मार्किंग करून घेते. तर साडेचौदा सुद्धा घेतलं चालतं, तर मी ते हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन साडेपंधरावरती जे आहे मार्किंग करून घेते. त्यानंतर जे शोल्डर आहे ते डीप नेकनुसार घ्यायचं आहे. तर इथं जे आहे मी पाच इंचावरती शोल्डर घेणार. त्यानंतर जी आपल्याला रेडी ठेवायची आहे शोल्डर पट्टी त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर अडीचची मी इथे रेडी ठेवणार, तर पावणे तीन इंचावरती म्हणजे पाऊण इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर खालीसुद्धा पाच इंचावरती मी एक पॉईंट देऊन घेते. नंतर सरळ एक लाईन अशी आपल्याला मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे मुंडा घ्यायचा आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी पावणे सहा इंचावरती मी इथे एक पॉईंट दिला आहे आणि एक आपल्याला इथे बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर साडेआठ इंच आपली चेस्ट आहे, तर साडेआठ इंचाचं मी इथं मार्किंग करून घेते. क्रॉसमध्ये एक इंच करून आपल्याला व्यवस्थित अशी हाफमधून आपल्याला काय करायचं आहे, अशी गोलाई द्यायला सुरुवात करायची आहे. किंवा मग फ्रेंच कर असेल तर त्याने सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, इथं गोलाई देऊन द्यायची. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याची गळ्याची हाईट मेजर करायची. तर आता आपण बघितलं होतं तर सव्वा दहा इंचापर्यंत आपला गळा रेडी राहतो. तर अकरा इंचापर्यंत जे आहे मी इथे मार्किंग करून घेते. आता मार्किंग झाल्यानंतर एक स्ट्रेट लाईन मी इथे मारून घेतली आहे. नंतर एक बॉक्स इथे अंदाजे बनवून घेते, कारण जे नेक आहे स्टिच करायच्या वेळेस मी जेव्हा आपण नेक घेऊ त्याच वेळेस मी कट करेल इथलचा जो गळा आहे तो, आणि आपला जो गळा आहे थोडासा मटका शेपमध्ये आहे. त्यानंतर वेस्ट, तर वेस्ट आहे पूर्ण सव्वीस इंच, तर सव्वीस इंचाचा चौथा पार्ट होतो आपला साडेसहा इंच, एक इंच बॅक टकसाठी आणि दोन इंचाची शिलाई मार्जिन असं घेऊन मी इथं मार्किंग केलं आहे. आणि नंतर जे आहे इथे लाईन मारून घेतली. नंतर जो पार्ट आहे तो मी इथे कट करून घेते.
तर आता इथे आपला एक पॉईंट राहिला की मला जे आहे ना की मुंडा मेजर करायचा राहिला आहे, तर तो मी इथे मेजर करून घेते. तर कंप्लीट मुंडा जो आहे आपला साडेआठ इंच भरतोय, तर हाफ इंच जे आहे आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं. नंतर आता आपण परत एकदा मेजर करूया. तर इथं पावणे आठ इंचापर्यंत मुंडा भरतोय, जो की आपला ऑलरेडी येतो. आता तुम्ही बघू शकता इथे पावणे आठ इंचापर्यंत आपला मुंडा भरून जातो. तर आपलं हे जे बॅक आहे ते कंप्लीट इथे रेडी झालं आहे. आता फक्त मी इथे आर्म राऊंड कट केला आहे. आता गळा जो आहे तो नंतर कट करेन. आता हे झाल्यानंतर मला कट करायचा आहे फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्टसाठी जे आहे मी अस या पद्धतीने इथे फोल्ड करून घेते. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला हुक आणि आईच्या पट्टीसाठी जे आहे हाफ इंचाची इथे मार्जिन घेऊन घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला जेही आपलं शोल्डर होतं ते इथे घेऊन घ्यायचं आहे, जे की मी घेतलं होतं पाच इंच. पाच इंचावरती पॉईंट दिला. त्यानंतर सव्वा तीन इंचावरती शोल्डर पट्टी घेतली होती, तीसुद्धा मार्किंग करून घेतली. त्यानंतर खालीसुद्धा एक पाच इंचाचं मार्किंग इथे करून घेते. आणि नंतर आपल्याला सरळ एक लाईन इथे मारून घ्यायची आहे. नंतर आर्म होलची जी म्हणजे मुंड्याची उंची आपण घेतली होती पावणे सहा इंच, जी की मी इथे सुद्धा घेऊन घेतली आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे सरळ एक असा बॉक्स बनवायचा आहे. त्यानंतर आता आपण फ्रंट आर्म राऊंड ड्रॉ करतोय, तर हाफ इंच आतमध्ये येऊन या पद्धतीनं जे आहे आपल्याला एक नवीन बॉक्स बनवून घ्यायचा. त्यानंतर क्रॉसमध्ये एक इंच पॉईंट द्यायचा. नंतर जेही आपली चेस्ट आहे त्याचं मार्किंग इथे करून घ्यायचं आणि इथे जे आहे मी असा गोलावा देऊन देते. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट नेक ड्रॉ करायचा आहे. आता तुम्ही बघितलं होतं की आपला जो फ्रंट नेक आहे तो आठ सव्वा आठपर्यंत भरत होता, तर नऊ इंचापर्यंत मी इथे मार्किंग करून घेते. त्यानंतर एक सरळ लाईन. आता इथे जे आहे ना गळ्याची रुंदीसुद्धा मी सध्याला कट करणार नाही आहे. जेव्हा मी तो आपला जो फ्रंट नेक आहे ना तो जेव्हा याच्यात सेट होईल तेव्हाच मी हा कट करेल, अगोदर मी इथे कट करणार नाही आहे.
तर यानंतर आता शोल्डर टू बस्ट पॉईंट घ्यायचा आहे. तर इथे शोल्डर टू बस्ट पॉईंट घेणार आहे मी अकरा इंचावरती, तर साडेदहा राहणार आहे, त्याच्यामध्ये हाफ इंच एक्स्ट्रा घेतला. त्यानंतर इथून एक पॉईंट घ्यायचा आहे. तर जेवढी आपली चेस्ट आहे त्याचं त्याला दहानं डिवाईड करायचं म्हणजे थ्री पॉईंट फोर आणि त्यामध्ये हाफ इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे म्हणजे शिलाई मार्जिन की आपण इथे कपड्यावरती डायरेक्टली कट करतोय. तर चारला एक लाईन कमी इथं मी असा पॉईंट दिला. त्यानंतर जेवढी आपली हाईट आहे ती इथे मी देऊन देते. तर रेडी साडे चौदाची हाईट ठेवायची आहे, तर साडे सोळावरती मी इथे पॉईंट घेतला जो की आपला पूर्ण कपडाच आहे. त्यानंतर जेवढं इथं आपण मेजरमेंट घेतलं त्याच्यामधून हाफच इंच आपल्याला कमी करायचे, जे घेतलं होतं आपण थ्री पॉईंट एट, तर आता थ्री पॉईंट फोरवर आपल्याला इथे पॉईंट घ्यायचा आहे. आणि इथं जे आहे लाईन मारून जे आहे मी इथं जॉईंट करून घेते. त्यानंतर अडीच इंचाचा जो आहे इथे टक्ससुद्धा देऊन द्यायचा आहे आणि हा सुद्धा पॉईंट जो आहे आपल्याला जॉईंट करून घ्यायचा. त्यानंतर व्यवस्थित असा आपल्याला जो शेप आहे ना तो सुद्धा इथे घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो शेप आहे आर्म राऊंडकडे सुद्धा आपल्याला वाढवत न्यायचा आहे आणि या पद्धतीनं कटोरीचा जो शेप आहे तो व्यवस्थित आपल्याला देऊन द्यायचा आहे. आता हा शेप आपण दिला, तर आता आपण मेन फॅब्रिकवर कट करतोय म्हणजे अस्तरवरती डायरेक्टली कट करतोय. तर आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्रा मार्जिन तर लागणार जेव्हा आपण हा पार्ट जॉईंट करू आणि हा पार्ट जॉईंट करू. तर आपण इथं तर हाफ इंच घेऊन घेतलं आहे, आपल्याला इथे सुद्धा हाफ इंच घेऊन घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा हाफ इंच इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपली आता हा पार्ट जॉईंट करायची जी मार्जिन आहे ती घेतली. त्यानंतर हा जेवढा आपण हा पार्ट कट क शिलाई मार्जिनमध्ये जाणार तेवढा हा सुद्धा जाणार, तर त्याच्यासाठी सुद्धा हाफ इंच आपण इथं घ्यायचं आहे आणि वेस्टवर सुद्धा इथे घेऊन घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला वेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर या पॉईंटपासून इथपर्यंत वेस्ट किती भरती आपण ते बघायचं आहे. तर तीन इंच आणि जो डार्ट आहे आपल्याला तो सोडून द्यायचा आहे, म्हणजे तीन इंच जे आहे इथं ठेवायचं आहे. आणि जेवढी आपली कंबर आहे जी की साडेसहा इंच आणि दोन इंचाची शिलाई मार्जिन आणि हाफ इंच हा पार्ट जॉईंट करायसाठी एवढं मेजरमेंट घेऊन जे आहे आपल्याला इथे आता इथे जर आपण इथे दोन इंचाचं जे शिलाई मार्जिन आहे ते आपलं घ्यायचं राहिलं तर ते घेऊन जे आहे आपल्याला इथे पॉईंट जे आहे वेस्ट आणि चेस्ट लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर या पद्धतीने बघू शकता. यानंतर हुक आणि आयच्या पट्टीकडून जे आहे हाफ इंच वरती यायचं आहे आणि इकडून जे आहे हा पॉईंट इथे जॉईन करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा पॉईंट आणि हा पॉईंट मेजर करायचा आहे. तर इथे साडेपाच इंचावरती हा पॉईंट भरतोय. आता ही जी कर्व शेपची लाईन आहे ती मेजर करायची आहे.
तर आता जेवढं खाली उरतंय तर इथे बघू शकता एकला फक्त एक लाईन कमी, तर इकडून जे आहे आपल्याला दोनला म्हणजे याच्या डबलनं घ्यायचं आहे, जेवढं भरतंय त्याच्या डबलनं आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे.
ए दोघा करतो.
तर दोनला दोन लाईन कमी एवढं इथे मेजरमेंट घेऊन घेतलं. नंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट इथे मॅच करून घ्यायचा आहे. तर बघू शकता जर आपण हा पॉईंट कट केला नाही तर आपले हे जो बस्ट पॉईंट हा मॅच होणार नाही. आपण नेहमी इथून स्टार्ट करतो जॉईंट करायला, तर हा पॉईंट जो आहे हा वरती येईल, कारण आता कर्व जी लाईन आहे ती जास्त भरत आहे भरत आहे स्ट्रेट लाईनपेक्षा, त्यामुळे आपल्याला हे करणं जे आहे ते गरजेचं असतं. तर आता जेही आपलं फ्रंटचं ड्राफ्टिंग होतं ते इथं कंप्लीट झालं आहे, त्याला आता मी कट करून घेते. तर आता आपला हा पार्टसुद्धा इथे कट झाला आहे, फक्त फ्रंट जो पार्ट आहे तो स्टिचिंगच्या वेळेस आपण याला बघणार. तर तुम्ही ती स्टिचिंगसुद्धा नक्की बघा, नेक्स्ट व्हिडिओ मी त्याचा टाकेल. तर आता आपल्या राहिल्या फक्त स्लीव्ज. तर इथं जे आहे व्यवस्थित आपल्या स्लीव्ज निघल्या पाहिजेत, एवढा कपडा आपल्या घेऊन घ्यायचा आहे. तर आता इथे कपडा किती घ्यायचा आहे, तर जेवढीही आपली चेस्ट आहे त्याच्यामध्ये मी आता इथं दोन इंच शिलाई मार्जिन घेते, तर पाऊण ते एक इंच एक्स्ट्रा घेते, म्हणजे साडेनऊवरती जे आहे मला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं थोडंसं म्हणजे आपला जॉईंट पॉईंट कमी जास्त होणार नाही. तर इथं जे आहे व्यवस्थित मी एवढा कपडा घ्यायचा आहे मला. आणि हाईट जी आहे आता मी तुम्हाला सांगितलं होतं, तर आपल्या स्लीव्ह ज्या आहे त्या रेडी होणार आहे दहा ते सव्वा दहा इंचापर्यंत. तर दहा ते सव्वा दहा इंच धरायचे आहे, म्हणजे मोकळं ताकळं आपलं स्टिचिंग होऊन जातं. तर सव्वा अकराची जी हाईट आहे ती मला इथे घेऊन घ्यायची आहे. तर आता एवढा कपडा मी इथे कट करून घेते. आता राहिलेली स्लीव जी आहे आपण या कपड्यात इथे कट करणार, तर तोही कपडा मी इथे काढून घेते, म्हणजे एकासोबत आपल्या दोन स्लीव्ज इथे कट होऊन जातात.
लोकल का भैया? गाडी बांधून सोड बाळा ती. हो.
लागलं तुला मग.
तर आता जे आहे आपल्याला एवढा कपडा इथे हवा आहे जेवढा आपल्याला स्लीव्ससाठी हवा आहे. तर आता सव्वा अकरा इंचापर्यंत जे आहे आपण इथं मार्किंग केलेली आहे, तर ती जी आहे मी इथे इकडे सुद्धा मार्किंग करून घेते.
मग खेळा आता मी जरा घ्या आता. मी झोपणार सुट्टी आमची बसायला.
त्यानंतर स्लीवची कॅप हाईट जी आहे ती देणार आहे मी तीन इंचावरती आणि जो आर्म राऊंडचा शेप आहे आपला तो आहे पावणे आठ इंचापर्यंत, त्याचं मार्किंगसुद्धा इथे करून घ्यायचं आहे.
हां
नंतर दोन इंचाची शिलाई मार्जिनसुद्धा इथे घेऊन घ्यायची. आता इथपासून जे आहे मी व्यवस्थित याला गोलाई द्यायला सुरुवात करते.
काय बघा का तुला खांगुडे लावा लागे पटकन.
यानंतर फिटिंग घ्यायची आहे आपल्याला. जी स्लीवची फिटिंग आहे ती आहे आपली साडेचार इंच आणि दोन इंच जे आहे शिलाई मार्जिन घेऊन इथे मी मार्किंग केली. नंतर हे पॉईंट्स जे आहे जॉईन करून आपल्याला कट करून घ्यायचे आहे आता. तर आपल्या स्लीवसुद्धा इथे रेडी आहे. आता जे आहे मेन फॅब्रिकवर ठेवून याला कट करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला व्यवस्थित अशा स्लीव्ज कट करून घ्यायच्या आहे. तर स्लीव्ज जे आहे आपल्याला बरोबर याच्यावरती ठेवून घ्यायचे आहे आणि आता कट करून घ्यायचे. तर याला आपण डबल फोल्डसुद्धा करून घेऊ शकतो. डबल फोल्ड केलं की बरोबर आपली डिझाईन जी आहे व्यवस्थित याला मॅच झाली पाहिजे, कमी जास्त होऊ द्यायचं नाही. व्यवस्थित असं डिझाईन जी आहे मॅच करून घ्यायची.
वेळा तर अर्चनाला फोन लावता तेव्हा ती म्हणे हो मला. हां एक फोन लावून दे, ती आपण येते. माझं सुट्टी आहे आता. घ्या पटकन खाऊन झालं का ना? घ्या डोळे लावून आता.
बॅक नेक जो आहे तो सुद्धा इथे मला कट करून घ्यायचा आहे.
चल शेरूल्या धरून आमचा आयु झोपला.
तर व्यवस्थित असं आपल्याला हे बरोबर
न्या जाऊन शेरूले. शिवन्या झोपली नाही, झोपली नाही शिवन्या. हम्म.
बॅक पार्टसुद्धा आपला इथे कट झाला आहे. आता आपल्याला फ्रंट पार्ट जो आहे ना तो घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं आपल्याला इथे एक पहिले सर्वात अगोदर एकीकडचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं हाईटनुसार ठेवून घ्यायचं आहे. पहिले हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन आणि वरतीसुद्धा हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन कट करायचा. आता याच प्रकारे परत एक पार्ट कट करून घ्यायचा आहे. आता जे आपले कटोरी आहे त्याही दोन आपल्याला इथे काढून घ्यायचे आहे. तर
हां, हे लावून बोलू ते बोले येऊ आमच्या घरी. आला आला.
तर इथे जे आहे आपले कंप्लीट पार्ट आता इथे रेडी झाले.
गेट लावून घेते. बुवा येतो.
तर याची स्टिचिंग जे आहे आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत, तर नक्की बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हो आई या.